जय मल्हार मित्रांनो. इकडं बघा, ह्यांचं कुंकू भंडार लावायचं प्रोग्राम चालू आहे. एकमेकांना कुंकू भंडार लावून घेत आहेत देवावरून. बघा, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही म्हणणार आज नवऱ्याचे व्हिडिओ नाही टाकलं आज, कारण ना नवराच नाही, दोन दिवस झाले घरामध्ये नवराच नाही. मेन म्हणजे काय टाकू नवऱ्याचा व्हिडिओ? नवरा तसलं कांडच करतो, मग आम्हाला बोलावं लागतं. सगळेजण बोल देतं, नवऱ्याला कशाला तसं बोलती बाई, तसं बोलू नको ना अरे तोरे. पण नवरा तसं कामं करतो ना. एक दिवस एक रात्र झालं घरात नाही नवरा, फक्त स्वतःचं जीवा जीवाचं बघतंय, म्हणजे स्व स्वतःचं जीवाचं बघतोय, म्हणजे स्वतः जीणं, म्हणजे स्वतः लाईफचं एन्जॉय बघतो नवरा. आणि दुसऱ्यांचं लाईफचं काय, तर स्वतःचं बघायचं. आपलं एन्जॉय झालं तर बास, दुसऱ्यांनी खड्ड्यात तर जाऊ दे, मरू दे तिकडं. पोरं तर ना कालचापासून पप्पा कधी येत आहे, पप्पा कधी येत आहे. तुम्ही म्हणसाल मागं मोर वगैरे आहे, तर हे पोरांसाठी लावलेलं आहे पोस्टर मी, म्हणजे पोरांना समजतं ना म्हणून. आणि कालचं पासून विचारते तर श्री जानो पप्पा कुठं आहे मम्मी, पप्पाला फोन लाव म्हणून. त्याला काय, पप्पाला काहीच नाही त्याचा, कारण स्वतःचं जीवाचं एन्जॉय झालं तर बास, स्वतः खुश राहिलं तर बास. दुसऱ्यांचं काय प्र दुसऱ्यांनी मरू दे अथवा जगू दे, त्यात काय त्यांचं. आम्ही काय करतो घरात, काय नाही, काय खातो, काय पिताय, काहीच नाही नवऱ्याला टेन्शन. फक्त ते भवानीचं नाद लागलंय, त्या भवानी मागं फिरतंय बास. त्याला त्याला भेटतंय ना खायला पियायला फिरायला पैसे. सर्व जीवनामध्ये काय पाहिजे हेच पाहिजे ना, फिरणे, जीवन एन्जॉय करणे, पैसे, खाणं पिणं, दुसऱ्यांच्या मागं कुत्र्यावानी हिंडणं, हेच पाहिजे ना. मग त्याला ते भेटत आहे म्हणून आमचा विचार नाही करत. जेव्हा ती भटक भवानीनं लात घालून बाहेर हाकलती ना, तेव्हा समजतं बायकोचं आठवण तेव्हा येतं त्याला. आता कशाला त्याला आठवण येतंय बायकाचं आणि बायकोचं आणि पोरांचं. तुम्हाला विचारते थांब, तुम्हाला सांगते थांबा बरं का. श्रीला विचारू आपण, श्री काय म्हणतंय पप्पा, पप्पाला फोन लाव म्हणताय का नाही बघा तुम्ही. बघा त्यानं काय म्हणताय पप्पा, काय पप्पाला फोन लावायचं का? पप्पाचं आठवण येत आहे का तुला, येत आहे का? बघा सारखं पप्पा मला कमीत कमी शंभर वेळा सांगितलं असेल पप्पाला फोन लाव. रात्री पण झोपलं नाही बरं का ह्यानं. पप्पा आला नाही का मम्मी, पप्पाला फोन लावू की, पप्पा आला नाही का मम्मी म्हणून.
आणि सकाळ सकाळ उठले उठले की पप्पा आलाय का मम्मी म्हणून विचारतय पोरगा आणि पोरगी दोन्ही पण. हो का, यांचं खेळणं चालू आहे इकडं कुंकू भंडाराचं गेम. तोंड सर्व कुंकू भंडारा लावून घेतले हो का बघा, कुंकू भंडारा लावून खेळत आहेत. मग काय करणार काय करणार ए बाई इकडं हो, हो का, हिचं पण तोंड बघा बघा इकडं बघ कॅमेऱ्यामध्ये बघा. पप्पाचं आठवण काढून काढून बास झालं त्यांना. मग काय करणार, त्यांनी त्यांनी खेळत बसले आता. तर त्यांना येऊ द्या, आज चांगलंच आहे नवऱ्याचं आज मस्तपैकी. व्हिडिओचं उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा नक्की, तुम्हाला बघण्या बघायला भेटल तुम्हाला बरं का. तुम्ही म्हणणार भांडण काढू नका, मग भांडण काढल्याशिवाय ह्यांना डोक्यामध्ये येतच नाही. मग काय करायचं, ह्यांना भांडल्याशिवाय हेच नाही, भागच नाही ना. आणि त्यांना त्यांनी लावत्यात मला भांडण्यासारखं, कारण देते तर भांडण्यासारखं, तसले कामच करते तर मी भांडावं म्हणून. फक्त त्याला भांडण पाहिजे, भांडणाच्या शिवाय काही सुचतच नाही. काही तर काम तसलं घोटाळा करतोय म्हणून मी रागवत असते त्यांना. त्यांना त्यांचं आल्यावर त्यांचं चांगलं आहे आज रामायण महाभारत. तर चला बाय.